आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. जुनी पेन्शनच्या मागणीसाठी हिंगोली जिल्ह्यातील 8000 शासकीय कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर. जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी आज राज्यभरातील शासकीय कर्मचारी, त्यामध्ये आरोग्य, शिक्षक, महसूल कर्मचारी यासह अनेक कर्मचारी यांनी जुनी पेन्शन योजना OPS लागू करावी यासाठी आजपासून संप पुकारला आहे. हिंगोली जिल्ह्यातील 8000 कर्मचारी पेन्शन योजना लागू करावी यामागची साठी संपावर. एकीकडे हिंगोली जिल्ह्यात अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून याचे पंचनामे सुरू आहेत, तर अनेक भागात पंचनामे करण्यासाठी अधिकारी आलेच नाही. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे आणि आता महसूल कर्मचारी संपावर असल्याने शेतकऱ्यांच्या नुकसान भागाचे पंचनामे कोण करणार, मदत मिळणार का नाही, यामुळे शेतकऱ्यांची झोप उडाली आहे. 14 डिसेंबरपासून पुकारण्यात आलेल्या राज्यव्यापी बेमुदत संपात सर्व विभागातील कर्मचाऱ्यांनी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी देत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. या संपात महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेतील विविध विभागातील कर्मचाऱ्यांनी या राज्यव्यापी बेमुदत संपात सहभागी झाले.